जाणारे जा भगव्याची खून म्हणजे तीच बघी भगवान.
राहू दे.
मला येड्या लिंगा साधू संत सब जंगल के हैरान. झाड्या मेघा शिकून दिला आणि जंब बेटा उभा राहिला. निहळून पाहिलं पृथ्वीला तर पाणी ज्या त्या वेळेला तर तर पाषाणाला घामाला नेत्राचा ठेम खाली केला. तेव्हा ते शक्तीनं बक्षीन केला. कुणाची कोणाही ओळख नाही मला. पाच अवतार करून दाखव मला म्हणजे ओळखीन तुला. सारा समुद्र चाळून पाहिला, जन्म कशाच नाही झाला. पाण्यावरती फेस आला, फेसामध्ये खोपा केला आणि तीन अंड्याचा प्रकार झाला. बारा मुखाचा अंड मला गेला सप्ती कोट पतळाला. दोन अंडी घेऊन बघलेला आज शिवशरणात गेला. एकडे ब्रह्म विष्णू महेश महादेवाचा जन्म झाला. आणि दुसऱ्या अंड्यामध्ये चंद्र सूर्याचा जन्म झाला. तिसऱ्या अंड्यामध्ये विद्याच करून आज तुरी निर्जन घातलं शनिवारी. शेषी करून पाडी मध मेरूची करून रवी कोसळण घातलं समुद्रासी. तेव्हा बारा मुखाचा अंडा आला रटूनी. गन्नी गंधर्व छप्पन कोट यादव तेहतीस कोट देव त्या जन्म झाला. राम ऋषी बोल शक्तीला, तुम्ही बसा गादीला, मी जातो मला पृथ्वी मानव उत्पन्न जाऊन बसवा पाचरला. त्या वेळेला देवाची मुलां खेळायला वाचा होती बसव्याला. एक लबाडी मागून दिली तेव्हा दंडवरती पाय दिला, नक्की फाटल्या त्या वेळेला. अजून खून आहे बसव्याला खरी का खोटी पाहावे शस्त्राला. वळण करगणी पिलीव राजुरी साक्ष नमस्कार म्हणजे दहिड बायचं नगा पानान फुलाचा गा कोंबड्यान बकरच पडतरी तिळवणी पापडी खैरे कोंबडी जाड भारी तोडून बन करी मत्ते अमृता पेला बबन पोतराज गुरु झाला. व लक्ष्मी आईचं.
डगमग डगमग झाली. काळे मच्छी काळ कशी आली घेऊन काल घेतली तुझी अंबाजी नाही सापडलं दोन फुलं खरी आणि मध्ये गस्त घातलं गळ्यात घालून अंबिकी माता बाईची उठला इंग्लासारखे बाबा जबरदस्त का पट्टा बंगाल देशामध्ये वाडी कोण येईल मग सत्य येईल मग वाघ जाई फिरून नाथ नागेश केला सरपंच कौतुक मानकी ठाकरे बदल जाऊ दे बाई. लक्ष्मी.